याआधी सुद्धा आपण जी आता दादागिरी याआधी आपल्याकडे मंत्रिपद होते तेव्हा करत होता, ती दादागिरी आता आपण पुन्हा करताय. आपल्याला एकच विनंती आहे की आज तुम्ही सत्तेत असेल तर निश्चितपणे एवढा माज सत्तेचा आपण आणू नका. खरं तर Uddhav Thackeray साहेब मुख्यमंत्री होते, त्यांना कालावधी कमी मिळाला, परंतु त्यामुळे आसमानी संकट असलेल्या करोनाच्या कालावधीमध्ये याच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, याच रत्नागिरी जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धवजींनी मंजूर केलं, ते आता प्रत्यक्षात सुरू पण झालेलं आहे. जेव्हा तोक्तीसारखं भयानक वादळ झालं होतं तेव्हा स्वतः Narayan Rane हे केंद्रीय मंत्री होते, केंद्राची मदत येणार म्हणून सांगितली होती, पण फुटकी दमडी सुद्धा आज मितीपर्यंत आली नाही. आणि याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या तोक्ती वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयाची मदत मच्छीमारांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना केली आहे. याच नारायण यांनी सांगितलं होतं की या जिल्ह्यातील खावटी कर्ज आहे ते माफ करू, परंतु ते आज मितीपर्यंत केलं नाही. परंतु याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्ज या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातली कर्ज माफ केलेली आहे. चिपीसारखं विमानतळ सुरू केलं, ज्यांचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच केलं, ते आज तुम्हाला चालवता येत नाहीये. मुंबई गोवा मार्गाचा आपण अनेक वर्ष मंत्री होतात, आपल्याला ते जमलं नाही, ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनीच याच सुरू उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं आणि आता प्रत्यक्ष काम आता संपत आलेलं आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कोकणासाठी थोडक्या कालावधीमध्ये भरभरून दिलेलं आहे आणि त्यांचा पाहुणाच्या करण्यास आम्ही सक्षम आहोत. याआधी सुद्धा आपण जी आता दादागिरी याआधी आपल्याकडे मंत्रिपद होते तेव्हा करत होता, ती दादागिरी आता आपण पुन्हा करताय. आपल्याला एकच विनंती आहे की आज तुम्ही सत्तेत असेल तर निश्चितपणे एवढा माज सत्तेचा आपण आणू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे येतील तेव्हा भरभरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, रत्नागिरी जिल्ह्यातले, कोकणातील जनता त्यांच्या स्वागतासाठी आतुर आहेत, कारण त्यांनीच तुमच्या सकट अनेक लोकांना पदं दिली आहेत, ती तुमच्या सकट त्यांनीच दिलेली आहेत. आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या स्वागताची, त्यांच्या पाहुणाची जी आपण मुळीच काळजी करू नका. आपण कुठल्या पक्षात असताना कोणतं स्वागत, उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना उद्धव साहेबांचं स्वागत, प्रभाराव असताना प्रभारावांचं स्वागत, सोनिया गांधींचं स्वागत आणि आता भाजपचं स्वागत, नंतर एकनाथ शिंदेचं स्वागत. त्यामुळे आपण अनेक पक्षांचे जे स्वागत करतात तो आपला सिलसिला चालू ठेवा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं स्वागत करण्यास कोकणातील शिवसैनिक आणि जनता सक्षम आहे. तर आपण मंत्री झालात हे जनतेच्या विकासासाठी झालात की आपण भाजपने जे आपल्याला मंत्री केले ते भाजपला सुद्धा आमचा सवाल आहे की ह्यांना सातत्याने पक्ष फोडण्यासाठी, आपल्या पक्षात आले तर विकास निधी करण्यासाठी, आपण बदला घेण्यासाठी ह्यांना मंत्री केलं काय? आपण मंत्री झालात की लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यावेळी आपल्याला बदला घ्यायचा असेल, खरं तर तुम्ही सातत्याने जी गरळ ओकताय आणि त्याचा हिशोब जनताच येणाऱ्या काळामध्ये करेल, जनताच त्याचा बदला घेईल. आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय, तुम्ही ज्या गोष्टीसाठी सेव्ह करून ठेवलाय त्याला आम्ही सक्षम आहोत. आम्ही अशा धमक्यांना भीक करणार नाही.